दारूच्या नादात सोन्याचा बदाम का आणला या कारणास्तव बापलेकात भांडण झाले. याचे पर्यवसान पित्याने डोक्यात दगड घालून आपल्याच मुलाचा खून केला आहे. सोमनाथ किरण ठाकरे, वय वर्ष 28, राहणार कोरफळे, तालुका बार्शी असे मरण पावलेल्या मुलाचे नाव आहे. ही घटना सोमवारी 3 मार्च रोजी घडली असून शेतात वडील राहतात त्या वस्तीवर घडली. याबाबत मैताची पत्नी स्वाती सोमनाथ ठाकरे हिने तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सासरे किरण गोविंद ठाकरे यांच्या विरुद्ध BNS कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची अधिक माहिती मिळताच तालुका पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेतील पिता हा कोरफळे गावातील 2 किलोमीटर अंतरावर शेतातील वस्तीवर राहत असून मयत मुलगा व पत्नी गावात असलेल्या घरी राहत होते. बाप लेकांना दारूचे व्यसन असल्याने दारू पिण्याच्या कारणावरून त्यांच्यात नेहमीच भांडणे होत होती. त्या दिवशी मयताने मुलाच्या गळ्यातील सोन्याचा बदाम मोडून गाडीचा हप्ता भरावायचा आहे तो देतो असे म्हणाला. यावर पत्नीने तो बदाम सासऱ्याजवळ दिल्याने सांगताच मयत मुलगा वस्तीवर पित्याकडे गेला. मुलाचा सोन्याचा बदाम तुम्ही का आणला असे विचारताच बापानेच मुलाच्या डोक्यात दगड फेकून मारला. तो खाली पडताच पुन्हा मोठा दगड उचलून त्याच्या डोक्यात घालून जीवे ठार मारल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदनासाठी मृतदेह बार्शी ग्रामीण रुग्णालयात पाठवला असून याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहेत.